डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. कोट्यावधी रुपये खर्च करून देवळाली प्रवरा नगरपरिषदेनं भूमिगत गटार योजना नगरपरिषद हद्दीत राबवली असून त्या योजनेच्या माध्यमातून रस्त्यांची अतिशय दुरावस्था झाली आहे. ठेकेदारानं रस्ते पुन्हा तयार करून देण्याचा उल्लेख निविदेत असतानाही ठेकेदारानं रस्ते पूर्ण न करताच प्रशासनाकडून ठेकेदाराला पैसे वर्ग केले गेलेत. त्यामुळे नगरपरिषदेच्या अनागोंदी कारभाराविरोधात देवळाली प्रवरा नगरपरिषदेचे माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी समर्थकांसह आज शुक्रवारपासून नगरपरिषदेसमोर आमरण उपोषण सुरू केलंय.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनच्या दिनी औचित्य साधून मागील एक वर्षापासून आम्ही वेळोवेळी सी ओ साहेबांना तोंडी असं तोंडी खूप वेळा मागणी केली की मागील ज्या थाटामाटात आपल्या भूमिगत गटरींचं भूमिपूजन झालं त्याच थाटामाटात गटरीत पैसा गेला, हे अनेक वेळा त्यांच्या लक्षात आणून दिलं. पण खूप वेळा सा तोंडी सांगूनही देखील या त्यांनी कुठली कारवाई केली नाही. मागील चार महिन्यापासून देवळाली नगरपालिकेचे जे खोदलेले रस्ते आहेत त्याच्यासाठी आम्ही डांबरी जिथं डांबरीकरण रस्ते खोदले ते डांबरीकरण करण्याची किंवा जिथं कॉन्क्रिटीकरण असेल त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी आम्ही त्यांना वेळोवेळी विनंती केल्या, तरी देखील त्यांनी कुठलीही भूमिका नाही घेतल्या, ते फक्त पायच्या भूमिकेत राहिले. नंतर आम्ही ठेकेदारांनाही तोंडी खूप वेळा सांगितलं, पण तरी नाही. मग शेवटी आम्ही असं ठरवलं की त्यांना लेखी निवेदन द्यायचं. लेखी निवेदन दिल्यानंतरही त्यांना सात दिवस दिले, तरी त्यांच्याकडनं कुठलीही भूमिका घेण्यात नाही आली. मग आम्ही शेवटी ठरवलं की आता उपोषणाशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. शेवटी हे प्रकार काय आहे, याच्या मागं कोण आहे, या ठेकेदाराला कोण जास्त हे मदत करतंय हे आता आपल्याला लवकरच समजेल.
भूमिगत गटार योजनेचं काम करणाऱ्या ठेकेदाराला कुणी पाठीशी घातलं होतं का? काम पूर्ण झालं नाही तरी देखील त्याला पैसे वर्ग झालेच कसे? निविदा प्रक्रियेत रस्त्याचं काम पूर्ण करून देणं असा उल्लेख असतानाही ठेकेदारानं फक्त माती टाकून खड्डे बुजवले. त्या खड्ड्यांमुळे पावसाळ्यात गल्लोगल्ली चिखल होत नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. ठेकेदाराच्या आणि नगरपरिषदेच्या अनागोंदी कारभाराविरोधात तसेच पालिका प्रशासनाला जाग येण्यासाठी कराळे यांनी आपल्या समर्थकांसह उपोषण सुरू केलंय. यावेळी समीर शेख, सुभाष शेकडे, प्रशांत लोळगे, समीर शेख, चंदू चव्हाण आदींसह कार्यकर्ते हजर होते. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.